नमस्कार मित्रांनो, मी Raj Patil Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, अ, Deepak builders and engineers India limited बघू शकतो, खूप चांगला क्वालिटी स्टॉक आहे. अ, चांगल्या पद्धतीने आपल्याला रिस्पॉन्ससुद्धा देऊ शकतो हा स्टॉक. बघा, आज वन डेला बघितलं तर आपल्याला थोडंफार डाऊन जाताना कंपनी दिसते, पण ही कंपनी कशासमोर कशामुळे तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला मी की कारण की मार्केट चांगल्या पद्धतीने आपल्याला ग्रो करताना दिसत आहे, बरोबर आहे. आणि या कंपनीचे सेलमध्ये आणि आपल्याला प्रॉफिटेबल कंपनी दिसते, सेल नेट प्रॉफिटमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ दिसते, फ्युचर पण चांगल्या पद्धतीचं या कंपनीला मिळू शकतं. त्याचमुळे मी तुमच्यासमोर हा स्टॉक मांडण्याचा प्रयत्न करतो आहे, बरोबर आहे. तर ही कंपनी आपल्याला डिस्काउंटला सुद्धा मिळते. बघा, आता जवळपास आपल्याला या कंपनीचं डिस्काउंट जर बघितलं तर जवळपास आपल्याला पंचवीस सव्वीस पर्सेंटपर्यंत ही कंपनी डिस्काउंटला मिळते. खूप चांगला क्वालिटी स्टॉक आहे. थोडंसं या स्टॉकबद्दल जर आपण बघितलं, पॉझिटिव्ह जर राहिलो तर आपण बघू शकतो मार्केट कॅप खूप छोटं कंपनीचे, एक सहाशे एकोणनव्वद फक्त कंपनीचं मार्केट कॅप आहे. थोडी हाय रिस्क आहे आणि हाय रिटर्नसुद्धा ही कंपनी देऊ शकते. आता कुठलीही कंपनी हाय रिस्क जर घ्यायची असेल तर आपल्याला काय करायचं, तर आपली कॅपिटल कमी लावायची, आपल्याला आपली इन्व्हेस्टमेंट फार कमी अमाऊंटने आपल्याला अशा स्टॉकसोबत चालायचं. जसं जसं स्टॉक जसं जसं कंपनी आपल्याला हळूहळू वरच्या दिशेने जाताना दिसेल, जसं या कंपनीचे रिझल्ट किंवा कंपनी चांगल्या पद्धतीनं काम करताना दिसेल फ्युचरमध्ये, तशी आपल्याला थोडीशी आपली आणखीन आपल्याला हळूहळू आपल्याला ग्रोथ वाढवत चालायची आहे. बघा, मार्केट कॅप खूप छोटं कंपनीचं स्टॉक पी ई सुद्धा आपल्याला अकराचं दिसतो. आर ओ सी बघितलं तर त्रेचाळीस पर्सेंट, आर ओ ए बघितलं तर आपल्याला शेहेचाळीस पर्सेंट इतकं आपल्याला दिसते. खूप चांगल्या पद्धतीचा क्वालिटी स्टॉक दिसतो. थोडीशी आपण या प्रॉफिटवर थोडीशी जर नजर टाकली तर बघू शकतो, मार्च दोन हजार एकोणीसचा डाटा जर आपल्यासमोर बघितला तर दोनशे एकोणचाळीस करोड. आता सेल ब वाढणं गरजेचं आहे, बरोबर आहे, त्याच्यामध्ये ग्रोथ दिसणं गरजेचं आहे. दोनशे एकोणचाळीसवरून तीनशे दहा, तीनशे एक्कावन्न, तीनशे त्रेसष्ट आणि चारशे तेहतीस आणि पाचशे नऊपर्यंत कंपनीनं आपल्या सेलमध्ये कंटिन्यू आपल्याला ग्रोथ करताना दिसते, बरोबर आहे. आता छोटी कंपनी असं नाही म्हणायचं की कंपनीचा ग्राफ जर खाली जात असेल, पण कंपनीचं काय आहे तर सेल कंपनी आणि प्रॉफिट कंपनी आपल्याला करताना दिसते. प्रॉफिटेबल कंपनी असेल तर हे नक्कीच आपल्याला क्वालिटी स्टॉक काही दिवसाच्या नंतर चांगला तेजीमध्ये जाताना दिसेल. पण त्या अगोदर आपल्याला कळणं गरजेचं आहे कुठल्या कंपनीसोबत आपण इन्व्हेस्टमेंट करावीशी. नेट प्रॉफिटवर जर बघितलं तर आपल्याला तीन कोटीहून चौदा कोटी, त्यानंतर आपल्याला अठरा, एकवीस आणि साठ इतका आपल्याला या कंपनीचा नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ दिसते. बघा, ज्या कंपनीचा मार्केट कॅप इतकं छोटा असताना सुद्धा कंपनी प्रॉफिटेबल कंपनी वाटते आपल्याला. थोडीशी बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर बॅलन्स शीट पण बघू शकतो आपण या कंपनीचं. आपल्याला एकशे चौऱ्याण्णव करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि एकशे त्रेपन्न आपल्याला या कंपनीकडे काय दिसते तर कंपनीकडे रिझर्वसुद्धा आपल्याला अवेलेबल दिसतं. प्रमोटरची होल्डिंग खूप बेस्ट. कुठल्याही कंपनीमध्ये पन्नास टक्क्याच्या वर जर प्रमोटरची होल्डिंग असेल तर ती कंपनी आपल्याला गृहीत चांगली मानू शकतो आपण, बरोबर आहे.
तर मला वाटतं या कंपनीमध्ये प्रमोटर होल्डिंगसुद्धा चांगल्या पद्धतीची दिसते. जवळपास बहात्तर पॉईंट पन्नास पर्सेंट इतकी आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते आणि foreign investor zero point zero eight percent, domestic investor तीन पॉईंट चौदा पर्सेंटपर्यंत दिसतात आणि चोवीस पर्सेंट आपल्याला काय दिसते तर पब्लिककडे होल्डिंग दिसते. खूप कमी पब्लिककडे होल्डिंग दिसते आणि बरेच वेळेस आपण डिस्कस केलेलंच आहे, जिथं पब्लिक कमी असते अशाच ठिकाणी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. बघा, आता चार्टकट जर बघितलं तर नवीन जे इन्व्हेस्टर असतात, जे नवीन मार्केटमध्ये नुकतेच आलेले असतात, यांना फारसं असं काही समजत नाही की बाबा चार्ट खाली चाललेला आहे. अशा खाली जाणाऱ्या कंपनीमध्ये, खाली जाणाऱ्या चार्टमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट का करावी? तर चार्टचं अनालायसिस न करता त्या कंपनीचं फंडामेंटलचं अनालायसिस आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, बरोबर आहे. तर ती आता प्रॉफिटेबल कंपनी आणि कंपनी आपल्याला कधीही प्रॉफिटला फॉलो करताना दिसेल. आता प्रॉफिटेबल कंपनी असल्यानंतर हा चार्ट कधी पण वरी जाऊ शकतो, तर त्यासाठी आपल्याला या लेवलला आपल्याला बाईंग करणं फार महत्त्वाचे आहे. आता हे खालच्या लेवलला आपल्याला दिसतं, डिस्काउंटला मिळते कंपनी आपल्याला, तर इथं इन्व्हेस्टमेंट करणं खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा हा स्टॉक चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिटर्न देताना दिसेल तेव्हा ह्या या कंपनीमध्ये काय होईल तर एक चार टक्के पाच टक्के असं अप्पर सर्किट लागेल, बरोबर आहे. आणि अप्पर सर्किट लागेल तेव्हा आपल्याला ही कंपनी आपल्याला या कंपनीमध्ये बाईंग करता येणार नाही. त्यामुळे आताच आपण विचार करू शकतो. फार जास्त काही महाग पण नाही हे स्टॉक, एकशे अठ्ठेचाळीस रुपये या स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. तर थोडीशी जरी आपण इन्व्हेस्टमेंट केली तरी चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिटर्न देऊ शकते. आणि जसं जसं हळूहळू या ग्राफ आपल्याला वर जाताना दिसेल त्यावेळेस आणखीन आपल्याला थोडीशी आपली इन्व्हेस्टमेंट वाढवत चालायची. तर क्वालिटी स्टॉक आहे, इन्व्हेस्टमेंट आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. Deepak Builders and Engineers India Limited या कंपनीचं असं नाव आहे, लक्षात असू द्या. इन्व्हेस्टमेंट करा अथवा नको करू, पण या स्टॉकवर आपण रिसर्च थोडंसं केलं पाहिजेत आणि या स्टॉकबद्दल आपण थोडीशी आणखीन माहिती घेतली पाहिजे. या कंपनीचं फंडामेंटल एक चेक करून आपण या कंपनीला या स्टॉकला किमान आपल्या वॉच लिस्टमध्ये तरी ॲड करणं खूप महत्त्वाचं आहे. इथून पुढे चांगल्या पद्धतीने जर या कंपनीचे रिझल्ट आले आणखीन तर मी तुम्हाला सजेस्ट करेन, तेव्हाही आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण आज खूप संधी आहे आपल्याला, खूप खूप आपल्याला डिस्काउंटला सुद्धा चांगला पद्धतीचा स्टॉक मिळतो. तर थोडीशी हलकीशी आपल्याला इन्व्हेस्टमेंट यामध्ये ॲड करून आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो. परत एकदा सांगतो, क्वालिटी स्टॉक आहे, थोडा हाय रिस्क आहे आणि हाय रिटर्न पण देऊ शकतो. तर रिस्क असल्यामुळे थोडी कॅपिटल कमी असणं खूप गरजेचे आहे. बघा, नेक्स्ट कंपनी जर बघितली तर D A M Capital Advisories, म्हणजे एक काय तर शेअर मार्केटच्या रिलेटेड ही कंपनी आपणाला दिसते. म्हणजे जसं की ब्रोकरचं कंपनी असतात त्या पद्धतीची कंपनी एक आपणाला इन्व्हेस्टमेंट करताना दिसते. या कंपनीमध्ये आपण जर विचार केला तर सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला किती पंचेचाळीस पर्सेंटपर्यंत आपल्याला डिस्काउंट दिसते आणि मॅक्सचा जर विचार केला तर आपल्याला ती पंचेचाळीस पर्सेंट दिसते. पण मार्केटला कंपनी लिस्ट होऊन कधी झालेली आहे तर डिसेंबर चोवीसमध्ये, म्हणजे आपल्याला एक वर्षसुद्धा या कंपनीला झालेलं नाही आणि एका वर्षाच्या आत ही कंपनी आपल्याला काय तर डाऊन जाताना दिसते. मित्रांनो, आता एक कंपनी डाऊन जाताना दिसते याचा अर्थ कंपनी खराब नाही आहे. कुठल्याच कंपनीमध्ये काही फ्रॉड नाही झालेलं, कंपनी प्रॉफिटेबल कंपनी अशीच मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. फक्त ही आपल्यासाठी एक संधी आहे, आपल्यासाठी एक सुवर्ण संधी म्हणता येईल आपल्याला, कारण की डिस्काउंटला कंपनी भेटते आपल्याला, कारण की ऑलरेडी मार्केट खाली आलेलं होतं थोडं, त्यामुळे आपल्याला ही कंपनी थोडीशी डिस्काउंटला दिसते. आणि जर आपल्याला जर स्टॉक पसंत आला, कंपनी जर पसंत आली तर अशा डिस्काउंटला घे ही कंपनी बाईंग करणं खूप महत्त्वाची गोष्ट असते आणि अशाच बाईंगची टाईम या कंपनीमध्ये आपल्याला दिसून येते. बघा, या कंपनीचं थोडंसं आपण फंडामेंटल चेक करूयात. छोटी कंपनी आहे. मार्केट कॅप जर बघितला कंपनीचा तर आपल्याला एक पंधराशे ब्याण्णव करोड मार्केट कॅप दिसते. खूप छोटी कंपनी, एकदम स्मॉल कॅप कंपनी म्हटलं तरी चालते. पी बघितला तर बावीसचा दिसतो. आर ओ सी आणि आर ओ ई सर्वात बेस्ट वाटते मला बरं का. आर ओ सी कंपनीचा जर बघितला तर एक चौऱ्याहत्तर पर्सेंटपर्यंत दिसते आणि आर ओ ई बघितलं तर पंचावन्न पर्सेंटपर्यंत खूप चांगल्या पद्धतीची कंपनी आपल्याला ग्रो करताना दिसते. आता महत्त्वाचं काय बघायचं, सेलमध्ये प्रॉफिट बघू, प्रॉफिट आणि सेल कंपनीचं कशा पद्धतीने रिन्यू करते आणि कशा पद्धतीनं वाढताना दिसते आपल्याला. बघा, मार्च दोन वीसपासून जर बघितलं तर सत्तेचाळीस करोड, त्यानंतर बेचाळीस, चौऱ्याण्णव, पंच्याऐंशी, एकशे ऐंशी, म्हणजे बघा शकतो आपण सत्तेचाळीस करोडून कंपनीनं किती एकशे ऐंशीपर्यंत, कधी मार्च दोन हजार वीसपासून तर मार्च दोन हजार चोवीसपर्यंत, म्हणजे चार वर्षामध्ये कंपनीनं सत्तेचाळीस करोडून कंपनीनं एकशे ऐंशी करोडवर नेलेले, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं कंपनी आपल्याला प्रॉफिट जनरेट करताना दिसते. सुरुवातीला बघू वर जर नजर टाकली तर बघू शकतो आपण बॅलन्स शीट इथं बॉरोविंग, फक्त कंपनीवर कर्ज किती तर फक्त पाच करोड कंपनीवर कर्ज आहे. रिझर्व्ह कंपनीकडे आपल्याला एकशे छेचाळीस करोड इतका रिझर्व्ह दिसतो. खूप चांगल्या पद्धतीने या कंपनीचा रिझर्व्ह आपल्याला दिसतो. कंपनीवर कर्ज ना के बराबर आहे, पाच करोड म्हणजे खूप कमी प्रमाणात कमी कर्ज या कंपनीवर दिसते आपल्याला. प्रमोटरची होल्डिंग चाळीस पर्सेंट, फॉरेन इन्व्हेस्टर तीन पॉईंट एकतीस पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर अकरा पॉईंट पंधरा पर्सेंट आणि पंचेचाळीस पर्सेंट आपल्याला पब्लिककडे होल्डिंग दिसते. तर खूप क्वालिटी स्टॉक आहे हा सुद्धा, आपण याच्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करू शकतो. परत एकदा सांगू शकतो सांगतो की छोटी कंपनी, रिस्क कंपनी, बरोबर आहे. तर रिस्क असल्यामुळे आपल्याला थोडी कमी कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करणं फार गरजेचे आहे. कंपनीचं नाव परत एकदा बघू शकतो, D A M capital advisors limited. एक शेअर मार्केटबद्दलच आपणाला ही कंपनी एक दिसते, काम करताना दिसते. म्हणजे फ्युचर काम कंपनीमध्ये जेवढे शेअर मार्केटमध्ये लोक उतरतील तर अशा पद्धतीनं जेवढे लोक जास्त प्रमाणात मार्केटला येतील तेवढे आपल्याला या कंपनीबद्दल असं रिटर्न दिसतील आणि या कंपन्या चांगल्या पद्धतीनं फ्युचरमध्ये आपल्याला रिझल्ट मिळतो आणि या कंपनीकडून आपल्याला चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिटर्नसुद्धा मिळू शकतो. तर ही कंपनी आपल्याला चार्टमध्ये खाली जाताना दिसते, पण कंपनी प्रॉफिटेबल आहे. कंपनीचं प्रॉफिट आणि सेल कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करताना दिसत आहे आणि या कंपनीवर कर्ज पण सुद्धा खूप कमी आहे. म्हणजेच ही कंपनी चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिटर्न देऊ शकते फ्युचरमध्ये. तर आपल्याला थोडीशी कॅपिटल इथं ॲड करू शकतो आपण. तर इथं जर ॲड करण्या अगोदर आपण स्वतःचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. स्वतःचं इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर स्वतःचं रिसर्च करणं महत्त्वाचं आहे. फंडामेंटल स्वतः चेक करणं गरजेचं आहे. त्यानंतरच आपण कुठलंही डिसिजन घ्या. मी कुठलंही तुम्हाला बाय किंवा सेल करण्याचं या कंप कंपनीबद्दल डिसिजन दिलेलं नाही आहे. मी एक एज्युकेशन पर्पजसाठी हा व्हिडिओ बनवताना दिसतो तुम्हाला, कारण की मी फक्त शिकवण्याच्या उद्देशानं, एक सांगण्याच्या उद्देशानं तुम्हाला तुमच्यासमोर व्हिडिओ मांडला आहे, ना की मी कुठलं तुम्हाला सेल किंवा बाईंग करायचा हे सल्ला दिलेला आहे. बरोबर आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.